ब्लॉग गाईज. सो हे बघा, आता आत्ताशी बस भरतीये. वाजलेत किती तर ट्वेल्व फिफ्टीन झालेले आहेत. अजून बस भरते, अजून निघालो नाहीत आम्ही. आता किती टाइम होणार आहे, कुठं कुठं जाणार आहे ते तुम्हाला नक्की दाखवते. बाय.
आमची मावशी, मामा,
आम्ही चाललो
अरे भावेश,
बस संदीप मामा.
मार्लेश्वर. ए संदीप, काहीतरी सांग.
हा पेंटो लाव, गाणे होईल बघ.
अरे काय ते बोलू ना मला काहीतरी.
पहिला मार्लेश्वर आहे आमचा.
होय बाई, आमची आई.
अरे काय ते बोलू ना मला.
बोल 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 बोल, बोला बोला.
गाडी चालली इथे, गाडी पुढे आली. अरे भावेश, काय करते तू? तू फिरायला चाललो, काय करते तू?
ए मम्मी, बाई आमची आई, मला चालायला जागा नाही. जय बाई आमच्या आर्या आपटा.
हाय गाईज, तर आता आम्ही चाललेलो आहे मार्लेश्वरला.
बघ,
बघा आम्ही काय काय मस्ती करतो.
हे आमची बहीण नुसती कंजूस कंजूसगिरी करते.
बाय बाय. काय नाही कंजूसगिरी गाईज, ती सगळी बरोबर करते.
आणि इथं आम्हाला काय या बसायला जागा नाही बघा.
बसा तुम्ही, उभेच राहा.
हे बघ आई, आमची कालिका माता देवी, ही आमची मामी, ही बघ ते आमची मयुरी, ही श्रद्धा, समर्थ विकी, सगळे मागं बसले आप ब्रदर गँग.
याड्या. हे बघा काय झोपली सगळी.
साजनी माझ्या बाया भुकल्यान ग, साजनी माझ्या बाया भुकल्यान ग, साजनी माझ्या बाया भुकल्यान ग.
हे बघा वरती लावलं गाईज, पार आहे सर्व इथं. गाईज इथं माकड खूप आहेत म्हणून भीती वाटते कॅमेरा काढायला, पण फोन डायरेक्ट नेतात ते कॅमेरा माकड वगैरे. हे बघा, आता आम्ही मार्लेश्वरच्या मंदिरात आलेलो होते. बघा मस्त
आतमध्ये जाताना दाखवत आहे.
चला आता आम्ही दर्शन घ्यायला जातो गाईज. चला बाय बाय.
लाईट जास्त भेटतील, मोबाईल बघतील इकडे.
मावशी चल लवकर जाचल, बघू आता कसं आहे, जाऊ शकते का आपण बघूया.
चला.
जाऊ शकता म्हणजे जाऊ शकता.
वाकूचा आहे, गेली गेली गेली, या सक्सेसफुल काम आपला. काय सर आपलं मार्लेश्वर तीर्थ दर्शन काढून झालेलं आहे. सो गाईस सर बघा इव्हनिंगचा माहोल कसा खूप छान दिसतोय, आपला निसर्ग. आणि साईडलाच आपला आहे तो एक धबधबा आहे, खूप छान आहे तो धबधबा. बघा जरा पाऊस नाही नाही पडत तरी पण धबधबा चालू आहे आपला. असे खूप छान छान तिथे आहेत ठिकाणी, ते पण तुम्हाला मी दाखवतो.
गाईज, अजून एक खालती मंदिर आहे, ते तुम्हाला दाखवतो धबधब्याच्या इथे वगैरे. हे बघा. हे बघा, आजी पण आहे, मामी पण आहे.
पुष्पा मी त्या पिक्चर मध्ये लाकडं घेऊन गेलाय. चंदनाची
आई, चंदन पडला खाली.
चंदन
बघ ह्या सगळ्यांना चालता नव्हते.
गाईज हे बघा, खूप पायऱ्या दगड लागतात.
हे आपला मस्त की धबधबा.
ना दगड खूप ते.
नाही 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 तर पावसाळं असतं. मावशी
झोली मारले बाय मी. बाक साय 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 मासे दिसतात काय बघूया, मासे आधी येतात काय. कायला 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 भेटलाच नाही. गाईस तर आता आपला मामा मावशी
मार्लेश्वरला आलेलो आहे, दर्शन झालेलं आहे आमचा.
या आमची देवीनी माझी बहीण, त्याला आपला मामी मम्मी मावशी.
छान आहे इकडचा मंदिर, एकदम मस्त आहे. बोला जापा,
आमच्या भावेशला याला सबस्क्राईब करा सर्वांनी.
संस्कार
सबस्क्राईब काय म्हणतात त्याला,
संस्कार करा,
ले बोला लाईक करा आमच्या चॅनलला.
सबस्क्राईब करा,
लाईक कमेंट सबस्क्राईब
लाईक करा.
लाईक करा, जास्तीत जास्त पैसे होते.
इथं पण दोन जलपरी भेटल्यात. हे बघ सगळा सगळा तिथनं आपला वरना पाणी येतंय. हे बघ जलपरा, ये मोठी जलपरी आपली. हे सगळे बघ माणसं बघतात त्या आपल्या जलपरीला. आणि यो आपला विष्णुदेव झोपलेला आहे बघा, विष्णुदेव झोपलेला आहे. त्याच्यात मामा
दर्शन झालेलं आहे मस्त वगैरे. आतमध्ये व्हिडिओ काढून देत नाही म्हणून नाही काढल्या, बाहेरनच व्हिडिओ काढले. आता बघतो काय काय शॉपिंग करतोय. बाय. सॉरी, हे बघा काही नाश्ता करायला बसले सर्व.
हे बघा, मम्मीने पण मिसळ मागवलंय. दादा, हे बघा, हे पण नाश्ता करायला बसले सगळे.
So guys so guys sir आता आम्ही फायनली जस्ट पोहोचलेलो आपला इथे गणपतीपुळेला. तरी आमची सर्व फॅमिली तर डायरेक्ट आम्ही आता ब्रिजवरती जाणार आहेत. तर आम्ही डायरेक्ट इथं ब्रिज ब्रिजवरती जाणार. ही बघ, ही पण आज आपल्यासोबत एन्जॉय करणार आहे ब्रिज सोबत. चला आता बघूया. तर तुम्हाला डायरेक्ट मी समुद्रामध्ये दाखवतो, खोलमध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो मी. बघा तर लास्ट पर्यंत व्हिडिओ. चला गाईस सर, आता आम्ही चाललो पाण्यात आंघोळीला डायरेक्ट. आमची सगळी फॅमिली आहे, मजा करते. बघा तर लास्ट पर्यंत व्हिडिओ. बघ ए आंघोळ केली का रे दाड्या? बघ बघ यांचं काय चाल चालले मस्ती बघ. आणि हे हे बघा, खूप सारे मीठ आहे त्यांचं. हे बघा, आलेलं आहे पाणी आपल्याला येते. फायटिंग चाललेली आहे हे बघ. देखो बाय. ब्रिज वरती पोचलेलं आहे बघा आपल्या गाडी रायडिंग पण इथं आहे खूप. आज समुद्र थोडा खवळला जरा. समर्थ सर काय जेव्हा आमचे राईट्स. हे मावशी.
हर हर शम्भू शम्भू शिव महादेवा शम्भू शम्भू शिव महादेव हर शम्भू शम्भू शिव महादेवा शम्भू शम्भू.